नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज आपण कलिंगड पिकाच्या प्लॉटवर आलो होतो. शेतकरी मित्रांनो, काय असतं, आता कलिंगडची सेटिंग चालू आहे, पाहू शकता वेलटे वगैरे सगळे लांबलेले आहे आणि पूर्ण असा पाच एकरचा प्लॉट आहे. शेतकरी मित्रांनो, काय असतं, कलिंगड पिकाची जेव्हा सेटिंग चालू असते तेव्हा आपल्याला चांगल्या प्रकारे दोन चार गोष्टींची काळजी घ्यावी लागत असते. काळजी घेतल्यानंतर आपले सेटिंग ही चांगल्या प्रकारे होत असते. आणि शेतकरी मित्रांनो, काय असतं, जेव्हा आपल्या कलिंगड पिकाची सेटिंग चालू असते आणि वेल लांबत असतात तेव्हा आपल्याला एक काळजी घ्यावी लागते. आता पाहू शकता इथं आता सेटिंग तर चालूच आहे इथं, पण आता हे वेल पाहू शकता इथं फाटलेले आहे. आता हा वेल पहा इथं आता याला असं फाटलेला दिसतोय आपल्याला. हा जर पाहिला तर इथं फाटून गेला तर वेल फाटत का असं, आता हे पाहू शकता इथं सेटिंग चालू आहे. म्हणजे जेव्हा आता हा प्लॉट आहे, हा प्लॉटचा आहे ना पाच सहा पानाच्या आत जी सेटिंग होत असते, म्हणजे आता हे झा- हे खोड आहे, खोडापासून ज्या पाच सहा पानांच्या आत जे सेटिंग होत असते तीच आपली महत्वाची असते. आणि एका वेलाला फक्त तीन किंवा दोन जरी फळं राहिले तरी आपल्याला चांगल्या प्रकारे पाच सहा किलोचं फळ मिळत असतं. आवरेज जर उत्पादन घेतलं एकरी आपल्याला पंचवीस टनापर्यंत आपल्याला उत्पन्न हे मिळत असतं. तर शेतकरी मित्रांनो, काय असतं, जेव्हा आपला पूर्ण प्लॉटाची सेटिंग चालू असते तेव्हा एक वेल फाटत असता. वेल कशामुळे फाटत असता, जेव्हा एक कॅल्शियम आणि बोरांची कमतरता वेलामध्ये असते तेव्हा वेले आपले फाटत असतात. शेतकरी मित्रांनो, जेव्हा फळाची साईज बनत असते तेव्हा कॅल्शियम बोरान झालं, मॅग्नेशियम झालं, आता हे दुय्यम अन्नद्रव्य असतात. आणि आता जे प्लॉट पाहू शकता, आता उन्हामुळे काय असतं, पूर्ण प्लॉट असा थिकनेसमध्ये आपल्याला दिसत नाही आणि चांगल्या प्रकारे ग्रोथ होताना सुद्धा दिसत नाही. तर याचं एक कारण असतं, सिलिकॉन येत असतं शेतकरी मित्रांनो, साठ टक्केवालं किंवा लिक्विड सिलिकॉन येत असतं, ते आपल्याला पूर्ण प्लॉटमध्ये आपल्याला फवारणीद्वारे वापरावं लागत असतं. त्यामध्ये एक अमिनो ॲसिड येत असतं, तेही आपल्याला फवारणीमध्ये वापरावं लागत असतं. आणि त्याच्यामध्ये तुम्ही जर पाहिलं तर चांगल्या प्रकारे आता हे सेटिंग चालू असते तर आपल्या प्लॉटवर मधमाशी यावी त्यासाठी आपल्याला इलायची आणि गूळ, रात्रभर इलायची घेतली तर शंभर दीडशे ग्रॅम इलायची घेतली, कुठून घ्यायची, रात्रभर भिजवायची आहे आणि त्यामुळे गूळ येत असतो, तीन चार किलो गूळ घ्यायचा आहे, तोही रात्रभर भिजवायचा आहे. आणि जो पूर्ण प्लॉट असतो, प्लॉटच्या असं चार पाच वेलटे असतात आपल्या जे लांग्या असतात त्या वेलट्यांवर पूर्ण असं आजूबाजूने पूर्ण स्प्रे मारायचा आहे. त्याच्यानंतर काय असतं, ते वासामुळे मधमाशा हे आकर्षण होत असतात आणि काय असतं आपलं चांगल्या प्रकारे ही सेटिंग ही पाहायला मिळत असते. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला नियोजन करायचं आहे. आणि अजून एक गोष्ट अशी, हे कॅल्शियम बोरान सोडल्यानंतर दुय्यम अन्नद्रव्य असं मॅग्नेशियम येत असतं. मॅग्नेशियमने काय असते, पूर्ण प्लॉट हे कडक होऊन जात असतात, पूर्ण प्लॉटमध्ये थिकनेस टिकत असते. तेरा झिरो पंचेचाळीस एक वेळेस सोडायचं आहे, त्याच्यानंतर एक वेळेस कॅल्शियम बोरान सोडायचं आहे. त्यानंतर तुम्ही जे आपलं झिरो साठ वीस येत असतं किंवा आपलं बेचाळीस सत्तेचाळीस हे ग्रेड येत असतात, या ग्रेड सोडल्यानंतर आपल्याला मॅग्नेशियम कंपल्सरी पूर्ण प्लॉटमध्ये सोडायचं आहे. आणि पूर्ण प्लॉटमध्ये अमिनो ॲसिड झालं, त्याच्यानंतर सिलिकॉन झालं, याचा स्प्रे आपल्याला कंटिन्यू घ्यायचा आहे. आणि अशा पिरियडमध्ये काय असतं की आपल्याला स्ट्रॉंगली चांगल्या प्रकारे एक्सपोनो झालं, डेलिगेट झालं, अशा जर कीटकनाशकांचा आपण वापर केला तर काय असतं शेतकरी मित्रांनो, या औषधांचा मधमाशीला काही होत नाही आणि आपला प्लॉटमध्ये रस शोषक किडी असतात त्यांना चांगल्या प्रकारे कंट्रोल हा आठ दहा दिवसांसाठी मिळत असतो. त्यानंतर आपले सेटिंग झाल्यानंतर मग आपल्या कोणत्याही प्रकारचे चांगल्या प्रकारे स्प्रे घेत असतो. सेटिंग झाल्यानंतर आपल्याला खतांचंच महत्त्वाचं असतं आणि पाला हा हिरवागार शेवटपर्यंत राहायला पाहिजे, कारण की जेव्हा फळ मोठं होत असतं, जेव्हा तो पाला त्या फळावर झाकला जात असतो तर आपला फळ चांगल्या प्रकारे साईज बनत असते, उन्हामुळे काही डॅमेज होत नाही. आणि शेतकरी मित्रांनो, काय नसतं पॉलिशन पॉलिनेशन असतं ना, हे महत्त्वाचं असतं. जे मध मधमाशी असते, एका नरमादी फुलं असतात, नरमादी फुलावरून जेव्हा ती मधमाशी चार पाच वेळेस एका फुलावरून दुसऱ्या फुलावर बसत असते नरमादी फुलांवर, तेव्हा आपलं चांगल्या प्रकारे पॉलिनेशन झाल्यानंतर आपल्या फळाची सेटिंग होत असते. आणि शेतकरी मित्रांनो, पॉलिनेशन जर चांगलं झालं नाही, फळ हे वाकडं तिकडं डॅमेज होत असतं, ते पॉलिनेशन झालं चांगलं झाल्या नसल्यामुळे सुद्धा आपलं फळ हे डॅमेज होत असतं. तर अशा पद्धतीने कॅल्शियम बोरान जरी गेलेलं असतं आणि तुमचा वेलटा फाटल्याचा जो प्रॉब्लेम आहे याला कंटिन्युअली कॅल्शियम बोरान असो, सेटिंगच्या पिरियडमध्ये तुम्हाला चिलेटेड कॅल्शियम हे सोडावं लागत असतं, चिलेटेड बोरान सोडावं लागत असतं, कॅल्शियम नायट्रेट हे आपल्याला सेटिंगच्या पिरियडमध्ये सोडायचं नाही. काय असतं, व्हेजिटेटिव्ह जी ग्रोथ असतं वेल्ट हे लांबत असतं. कॅल्शियम नायट्रेटमध्ये काय असतं, नायट्रोजन असतो, नायट्रोजन एक्सेस झाला तर वेल्ट खूप लांबत असतात, सेटिंग जवळजवळ होत नाही, लांब लांब सेटिंग होत असते. मग काय होत असतं, अन्नद्रव्य चांगल्या प्रकारे फळांना मिळत नाही, तर साईज चांगली बनत नाही. तर चांगली साईज बनत असेल तर तुमचं पाच सहा वेळ पानांच्या आतच तुमची चांगली प्रकारे साईज आणि सेटिंग झाली पाहिजे. आणि त्यानंतर अन्नद्रव्य चांगल्या प्रकारे तीन तीन चार चार दिवसांनी आपल्याला वेळोवेळी ड्रिंचिंग आहे झालं पाहिजे. एक वेळेस तेरा झिरो पंचेचाळीस झालं पाहिजे, एक वेळेस कॅल्शियम नायट्रेट बोरान दिलं गेलं पाहिजे, त्याच्यानंतर वरून सिलिकॉन अमिनो ॲसिड झालं यांचा स्प्रे, एखादी इमॅबॅक्टिन झालं याचाही स्प्रे घेतला तरी चालेल. पण तुम्हाला कंटिन्युअली हायली जे औषधं येत असतं त्यांचा स्प्रे आपल्याला घ्यायचा आहे. डेलिगेट झालं पाच सहा आठ दिवसांसाठी आपल्याला स्प्रे घेण्याची गरज पडत नाही. पॉलिनेशन मधमाशी आपल्या प्लॉटमध्ये चांगल्या प्रकारे पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच पद्धतीने टरबूजचे खरबूजचे हे व्हिडिओ आपल्याला या चॅनलला पाहायला मिळत जातील. असे नवनवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घेणे. धन्यवाद.